नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Govardhan Shinde Knowledge Bridge या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. माझा आवाज क्लिअर येत असेल तर एकदा यस म्हणा आणि हा व्हिडिओ क्लिअर दिसत नसेल तर व्हिडिओची क्वालिटी वाढवा. तर विद्यार्थी मित्रांनो, <clears throat> शिष्यवृत्ती, नवोदय तसेच सैनिक स्कूल विविध स्पर्धा परीक्षेसाठी अत्यंत उपयुक्त असा गणित या विषयाचा, सॉरी बुद्धिमत्ता या विषयाचा अत्यंत महत्त्वाचा घटक आज आपण या ठिकाणी पाहणार आहोत. घटक आहे आकलन. विद्यार्थी मित्रांनो, आकलन या घटकामध्ये वेगवेगळे उपघटक आहेत हे आपल्याला मी यापूर्वी सांगितलेलं आहेच. ओके, त्यामध्ये विद्यार्थी मित्रांनो थोडंसं चेकिंग करायचं आहे आपल्याला. चला ठीक आहे, आवाज क्लिअर येत आहे आणि बरेच विद्यार्थी यस पण म्हणत आहेत. Thank you. Okay, पहा विद्यार्थी मित्रांनो, आकलन या घटकामध्ये अत्यंत महत्त्वाचा घटक आहे. चौथी शिष्यवृत्तीसाठी खूप महत्त्वाचा घटक आहे. यामध्ये इंग्रजी अक्षरमाला आहे, जोडाक्षरे आहे, अक्षर आहे आणि संख्या मालिका. ओके, यामध्ये आपण बाकीचे काही घटक पाहिलेले आहेत. तर आज आपण अत्यंत महत्त्वाचा उपघटक पाहणार आहोत, संख्या मालिका. यावर आधारित काही भाग पाहिलेला आहे, परंतु विद्यार्थी मित्रांनो, संख्या मालिका हा घटक अतिशय महत्त्वाचा आहे. हा भाग क्रमांक आज आपण 1 पाहणार आहोत. ओके विद्यार्थी मित्रांनो, या घटकावर आधारित अनेक प्रश्न आतापर्यंत परीक्षेला विचारले गेलेले आहेत, वेगवेगळ्या स्पर्धा परीक्षेमध्ये विचारले गेलेले आहेत. आता शिष्यवृत्तीमध्ये म्हणजे अर्थात प्राथमिक शिष्यवृत्ती परीक्षा, चौथी शिष्यवृत्ती परीक्षा यामध्ये या घटकावर कशा पद्धतीने प्रश्न विचारले जाऊ शकतात, संख्या मालिका या घटकावर कोणकोणत्या भागावर आधारित प्रश्न विचारले जातात ते आता आपण पाहूया. विद्यार्थी मित्रांनो, या उपघटकामध्ये पुढील बाबीवर आधारित प्रश्न विचारले जातात. जे पुढच्या ज्या बाबी आहेत म्हणजे असं आहे विद्यार्थी मित्रांनो, पाढे जर पाठ नसतील तर तुम्हाला पाठ करायचे 1 ते 30 पर्यंतचे पाढे. ओके, तुम्ही म्हणाल की आता पाढे विचारतात का? नाही, तर त्यावर आधारित ज्या क्रिया आहेत आपला वेळ वाचण्यासाठी. ओके, पाढे म्हणजे ज्या क्रिया करायच्या असतात, गुणा करायचा असेल, भागा करायचा असेल, त्या क्रिया करण्यासाठी आपल्याला पाठ असणं आवश्यक आहे. पाढा कसे पाठ करायचे किंवा त्यानंतर काही ट्रिक्स आहेत पाढ्याच्या, त्या काही ट्रिक्सचे व्हिडिओज या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी देईन, ते तुम्ही पाहून घ्या आणि पाढे शक्यतो पाठच ठेवा. पुढची बाब पाहूया विद्यार्थी मित्रांनो. दुसरी बाब आहे 1 ते 30 पर्यंतचे वर्ग संख्या ज्या आहेत, वर्ग आपल्याला पाठ असणे आवश्यक आहे. ओके, पहा काही गोष्टी पाठांतर आवश्यक आहेत.
ओके विद्यार्थी मित्रांनो, 1 ते 30 पर्यंतचे जे वर्ग आहेत ते आपल्याला पाठ असणे आवश्यक आहे. मित्रांनो, जर तुम्हाला वर्ग पाठांतर नसतील तर कोणत्याही कितीही मोठी संख्या असेल, मग 1 अंकी असो, 2 अंकी असो, 3 अंकी असो, कोणत्याही मोठ्या संख्येचा वर्ग अगदी 5 सेकंदात कसा काढायचा ट्रिकच्या मदतीने, जर पाढे पाठ नसतील तर. परंतु एक अट आहे त्याला की आपल्याला 1 ते 10 पर्यंतचे पाढे किमान पाठ असणे आवश्यक आहे. 1 ते 10, 1 ते 10 पर्यंतचे पाढे पाठ असणं आवश्यक आहे. असं असेल तर तुम्ही कितीही मोठ्या संख्येचा वर्ग सहज काढू शकता अगदी ट्रिकच्या सहाय्याने. आपल्या यूट्यूबवर तो व्हिडिओ उपलब्ध आहे, वर्ग काढण्याची ट्रिक, किंवा मी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये ती ट्रिक देईन. ओके, पहा विद्यार्थी मित्रांनो, पुढची जी बाब आहे ती पाहणार आहोत आपण 1 ते 10 पर्यंतच्या घनसंख्या. ओके, घनसंख्या, घन म्हणजे काय? आता घनसंख्या कशा तयार होतात, कशा तयार करायच्या, 10 पर्यंतच्या, 1 ते 10 पर्यंतच्या घनसंख्या कशा पाठ करायच्या किंवा ट्रिक्सच्या मदतीने घनसंख्या कशा काढायच्या, ते त्याचे व्हिडिओ मी तुम्हाला देईन, तुम्ही ते पाहून घ्यायचे. म्हणजे या बाबीवर आधारित प्रश्न विचारले जातात हे लक्षात ठेवा. पुढची बाब आहे विभाज्यतेच्या कसोट्या. पहा विद्यार्थी मित्रांनो, विभाज्यतेच्या कसोट्यावर आधारित प्रश्न विचारले जातात. जसं की या संख्येला म्हणजे मोठी एक संख्या दिली जाते, 4 अंकी 5 अंकी, आणि या संख्येला 3 निशेष भाग जातो का? ओके, त्या पद्धतीचे प्रश्न आपण पाहूया. फक्त लक्षात ठेवा, विभाज्यतेच्या 1 ते 11 पर्यंतच्या कसोट्या आपल्याला पाठ असणं आवश्यक आहे. मित्रांनो, तुम्हाला या कसोट्या पाठ नसतील, म्हणजे कसोट्या म्हणजे काय, कसोटी कशी तयार करायची, त्या सगळे 1 ते 11 पर्यंतच्या कसोट्यांची एक playlist, एक व्हिडिओची playlist या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी देणार आहे आणि आपल्या ग्रुपवर सुद्धा टाकणार आहे. पुढे जाऊया, त्रिकोणी संख्या या बाबींवर सुद्धा प्रश्न विचारले जातात. पहा, संख्या मालिका या उपघटकावर आधारित खाली कोणकोणत्या बाबीवर प्रश्न विचारले जाऊ शकतात हे आपण आज या ठिकाणी पाहत आहोत विद्यार्थी मित्रांनो. त्रिकोणी संख्या, ओके, त्रिकोणी संख्या कोणकोणत्या आहेत, त्या कशा तयार करायच्या, पाया दिला तर त्रिकोणी संख्या कशी तयार करायची, 1 ते 100 पर्यंतच्या संख्या, त्रिकोणी संख्या कोणकोणत्या आहेत, त्या कशा काढायच्या, त्यावर आधारित प्रश्न कसे विचारले जातात, या प्रत्येक गोष्टीचा अभ्यास आपण पुढे करणार आहोत. त्या वेगवेगळ्या प्रकारचे प्रश्न आपण घेणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, पुढे जाऊया, कोनांची मापे यावर आधारित सुद्धा संख्या मालिका यावर, या घटकावर, उपघटकावर आधारित प्रश्न विचारले जातात. आणखीन घड्याळातील वेळा, <clears throat> okay, जे घड्याळ दिलं जातं, ओके, त्या वेळेवर आधारित सुद्धा काही प्रश्न या संख्या मालिकेमध्ये विचारले जातात. आणखीन काय विचारलं जातं पाहूया.
संख्यामधील लहान मोठेपणा, एखादी संख्या दिली जाते किंवा दोन संख्या दिल्या जातात किंवा 4-5 संख्या दिल्या जातात, त्यामधील लहान मोठेपणा ओळखायचा असतो किंवा अंकांची स्थानिक किमतीमधील फरक किंवा पहिली चढता क्रम मांडला तर उत्तर त्यामध्ये पहिली संख्या आणि शेवटची संख्या यांच्यामधील बेरीज किंवा यांच्यामधील फरक, असं कुठलाही प्रश्न विचारला जाऊ शकतो संख्या मालिका या घटकामध्ये. पुढे मूळ संख्या. पहा विद्यार्थी मित्रांनो, मूळ संख्या या घटकावर आधारित सुद्धा प्रश्न विचारले जातात. संख्या मालिकेमध्ये 1 ते 100 पर्यंतच्या मूळ संख्या आपल्याला माहीत असणं आवश्यक आहे. त्या मूळ संख्या म्हणजे काय, मूळ संख्या कशा काढायच्या, सगळ्या गोष्टी मी व्हिडिओमध्ये किंवा आपल्या पुढील भागामध्ये सुद्धा सांगणार आहे. त्यानंतर जोडमूळ संख्या. ओके, जोडमूळ संख्या म्हणजे काय, संयुक्त संख्या म्हणजे काय, जोडमूळ संख्या म्हणजे काय, सहमूळ संख्या म्हणजे काय, या सर्व बाबींवर आधारित प्रश्न विचारले जातात आणि त्यावर आपण भरपूर अभ्यास घेणार आहोत. हा आज आपला पहिला भाग आहे. ओके, संयुक्त संख्या म्हणजे काय, यावर संयुक्त संख्येवर आधारित सुद्धा प्रश्न विचारले जातात. आता दिलेल्या अंकापासून संख्या तयार करणे हा भाग आपला झालेला आहे. जो भाग झालेला आहे त्यावर आधारित तुम्हाला त्याचे व्हिडिओज ग्रुपमध्ये किंवा व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिले जातील. तुम्ही तर बारकाईने त्याचा अभ्यास करायचा आहे. मित्रांनो, आता यावर आधारित आपण काही प्रश्न, नमुना प्रश्न पाहूया, म्हणजे आपल्याला लक्षात येईल की कशा पद्धतीचे प्रश्न विचारले जातात. तर चला वळूया आपण आपल्या या पहिल्या प्रश्नाकडे. मित्रांनो, हे प्रश्न जे आहेत ते मयूर प्रकाशन या शिष्यवृत्ती परीक्षेचं, प्राथमिक शिष्यवृत्ती परीक्षा या पुस्तकातील आहेत, लक्षात ठेवा. आणि म्हणून त्यातील मी जास्तीत जास्त भाग शिकवणार आहे. हे तुमच्याकडे पुस्तक नसेल तर तुम्ही माझ्या या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मोबाईल क्रमांक देणार आहे, व्हॉट्सअप क्रमांक देणार आहे, त्यावर तुम्ही संपर्क करून ते पुस्तक मागवू शकता. पहा प्रश्न काय आहे, पहा प्रश्न क्रमांक 1 आपल्याला लक्षात आलं असेल इथं हे रोमन अंक आहेत 2, ओके, 4, 5, 2, 3, 1, 5, 12, 5, 11, 9 या रोमन संख्या मालिकेत ओके लगतच्या दोन अंकांची बेरीज, लगतच्या दोन अंकांची बेरीज 6 आहे, असे किती वेळा आले आहे? पहा खूप छान प्रश्न आहे. पर्याय पाहूया आपण. पर्याय क्रमांक 1 2, पर्याय क्रमांक 2 1, पर्याय क्रमांक 3 3 आणि पर्याय क्रमांक 4 एकही वेळा नाही. पहा खूप छान प्रश्न आणि रोमन संख्यावर आधारित प्रश्न. रोमन संख्या तुम्हाला माहित नसेल त्याचाही व्हिडिओ किंवा त्याचाही भाग आपण घेणार आहोत. ओके, रोमन संख्या कशा तयार करायच्या, त्या कोणकोणत्या आहेत. मित्रांनो, हा प्रश्न अतिशय महत्त्वाचा आहे. तुम्हाला या प्रश्नाचं उत्तर येत असेल तर लगेच कमेंट बॉक्समध्ये उत्तर टाकून द्यायचे. ओके, आवाज येत नाही असं कोणतरी म्हणताय, उत्तर टाकून द्यायचंय. मित्रांनो आवाज क्लिअर येत आहे. ओके, तुमचा <clears throat> जो काही मोबाईलचा आवाज आहे तो वाढवा. ओके, आणि व्हिडिओची क्वालिटीसुद्धा वाढवा, जेणेकरून तुम्हाला हा व्हिडिओ अगदी क्लिअर दिसणार आहे. चला, बऱ्याच विद्यार्थी उत्तर कमेंटमध्ये टाईप करत आहेत. <clears throat> Very good. पहा या मित्रांनो, या प्रश्नाचं स्पष्टीकरण मी आता सांगणार आहे. या रोमन अंकमालेत 2 अंकांची बेरीज 6 आहे, असे किती वेळ आलेले आहे? आता बघूया आपण या ठिकाणी लगत म्हटलेले आहे, लगतच्या, ओके, लगतच्या 2 अंकांची बेरीज म्हटलेलं आहे. ओके, आपल्याला काय करायचं मग बघावं लागेल की इथे 2 आणि इथे किती आहे 4, 4 आणि 2 किती होतं 6. ओके, हे एक वेळा आलेलं आहे. त्यानंतर परत दुसरा हे 4 आणि हे 5 9 होतं म्हणजे नाही. त्यानंतर हे 5 आणि 2 7 होतं. त्यानंतर हे 2 आणि 3 5 होतं, 3 आणि 1 4 होतं. त्यानंतर 1 आणि 5 6 होतं. ओके, इथं 6 झालेलं आहे या दोघांची बेरीज. मी इथे लिहितोय हे 2 आणि हे 4 म्हणजेच किती झाली यांची बेरीज? ओके, यांची बेरीज 6 झाली. ठीक आहे. त्यानंतर इथे आय आणि व्ही म्हणजे आय म्हणजे 1 प्लस व्ही म्हणजे 5, म्हणजे यांची बेरीज किती झाली 6 झाली. त्यानंतर इथे 12 आणि 5 होते. ओके, 12 आणि 5 17 होतं, म्हणजे यांची बेरीज 6 येत नाही आहे. व्ही आणि 11 म्हणजे 11, म्हणजे 11 आणि 5 16 होतं. त्यानंतर हे 11 आणि 9 20 होतं, म्हणजे या ठिकाणी लगतच्या 2 अंकांची बेरीज 6 आली आहे. असं किती वेळा झाले आहे? असे किती वेळा आलेले आहे हो? 1 आणि 2 वेळा आलेले आहे. आणि म्हणून पर्याय क्रमांक 1 हे उत्तर आपलं अगदी बरोबर आहे. चला, बऱ्याच विद्यार्थ्यांनी पर्याय क्रमांक 1 हे उत्तर निवडलेलं आहे. पर्याय क्रमांक इतरही पर्याय पहा. पर्याय क्रमांक 2 मध्ये 1 आहे, 3 मध्ये 3 आहे आणि 1 ही वेळा नाही असं म्हणतात. 265, 4218, 4235 या संख्या चढत्या क्रमाने लावल्या तर पहिली संख्या व तिसरी संख्या यांची बेरीज किती येते? पहा, खूप छान प्रश्न आहे. अगोदर प्रश्न आणि पर्याय पाहूया. पर्याय क्रमांक 1 8496, पर्याय क्रमांक 2 8463, पर्याय क्रमांक 3 8469 आणि पर्याय क्रमांक 4 8725. खूप छान सोपा प्रश्न आहे. प्रश्न काळजीपूर्वक वाचायचा आहे. विद्यार्थी मित्रांनो, गणितामध्ये 100% गुण मिळालेच पाहिजेत, त्यासाठी आपण प्रयत्न करणार आहोत. तुम्ही शेवटपर्यंत नियमित सातत्याने जर क्लास केला तर तुम्हाला एकही गुण तुमचा कमी होणार नाही, याची काळजी आपण घेऊया. चला विद्यार्थी मित्रांनो, या संख्या चढत्या क्रमाने लावल्या. चला, बऱ्याच विद्यार्थ्यांनी उत्तर कमेंट पण केलेलं आहे. तुमच्या कमेंट मला दिसत आहे. तुमच्या प्रत्येकाचं नाव घेणं शक्य नाही, कारण एकाचं नाव घेतलं तर दुसऱ्याला राग येत आहे. ओके, परंतु कोण कोण उत्तर देत आहे, नियमित कोण उत्तर देत आहे, हे सगळं मला दिसत आहे. चला ओके, पहा विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर कशा पद्धतीने सोडवायचं ते आता आपण पाहूया. प्रश्न काय आहे, या संख्या दिलेल्या आहेत आणि या संख्या चढत्या क्रमाने लावल्या. तर आता अगोदर आपण काय करूया, संख्या चढत्या क्रमाने लावूया. चढता क्रम म्हणजे काय सर्वांना माहित असेल. ओके, चढता क्रम म्हणजे काय हो? चढता क्रम म्हणजे की लहान संख्यापासून मोठ्या संख्येत, म्हणजे यामधील सर्वात लहान संख्या कोणती आहे? आता 4251, 4245, 4265 आणि 4218, 4200, सगळे 4200 वाल्याच आहेत. सगळ्यात लहान संख्या 4218 किती आहे? चढता क्रम लावण्यासाठी आपण 4218 ही सर्वात लहान संख्या आपण घेतली. 4218च्या नंतर कोणती संख्या? 4245, 4245 ही संख्या. त्यानंतर 4245 पेक्षा सॉरी एक मिनिट 35, त्यानंतर त्यापेक्षा मोठी संख्या 4245, 4245, त्यापेक्षा मोठी संख्या 4251. चला तुम्ही कमेंटमध्ये पण टाकू शकता 4251 आणि त्यानंतर सर्वात मोठी संख्या 4265, 4265 ही संख्या सर्वात मोठी आहे. 1 2 3 4 5, 1 2 3 4 5, 5 संख्या आहेत. विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला फक्त उतरता किंवा चढता क्रम मांडा असं म्हटलेलं आहे का? नाही, तर पहिली संख्या व तिसरी संख्या यांची बेरीज. बऱ्याच विद्यार्थ्यांनी काय केलंय पहा, याच पहिल्या संख्येची आणि या तिसऱ्या संख्येची बेरीज केलेली आहे, परंतु आपल्याला डायरेक्ट उत्तर नाही विचारलं तर संख्यांचा चढता क्रम लावला तर पहिली संख्या म्हणजे कोणती आहे हो? 4218 आणि तिसरी संख्या म्हणजे 4245 यांची बेरीज विचारलेली आहे. म्हणून इथं करूया आपण 4218 अधिक 4245 यांची बेरीज किती येते? तर बेरीज करा, 8 आणि 5 13ला 3 हातच्याला 1, 1 आणि 2 आणि 4 6, चला विद्यार्थी मित्रांनो, पुढे जाऊया. पुढचा प्रश्न, वेगवेगळ्या प्रकारचे एक 4-5 प्रश्न आपण घेऊया आणि मग जास्त कमीत कमी वेळामध्ये हा क्लास संपवण्याचा प्रयत्न करूया, कारण व्हिडिओ मोठा होणार नाही याची काळजी आपण घेतली पाहिजे. प्रश्न काय आहे पहा, खूप छान प्रश्न विचारलेला आहे. 3, 7, 4, 2, 5, 8, 3, 0, 2, 8, 3, 5 या संख्या मालेतील उजवीकडील निम्म्या भागात असलेल्या अंकांची बेरीज ही डावीकडील निम्म्या भागात असलेल्या अंकांच्या बेरजेपेक्षा कितीने कमी किंवा जास्त आहे? प्रश्न काळजीपूर्वक वाचा. आता पर्याय वाचूया. पर्याय क्रमांक 1 7ने जास्त, पर्याय क्रमांक 2 8ने जास्त, पर्याय क्रमांक 3 8ने कमी आणि पर्याय क्रमांक 4 10ने कमी. चला विद्यार्थी मित्रांनो, प्रश्न समजला असेल तर याचं उत्तर आपण कमेंटमध्ये टाईप करायचं आहे. ओके, थोडंसं काळजीपूर्वक जर आपण प्रश्न वाचला तर उत्तर चुकणार नाही. घाई करू नका, अतिघाई संकटात नाही आपल्या सर्वांना माहीत आहे. चला, बऱ्याच विद्यार्थ्यांनी उत्तर पण दिलेलं आहे. प्रश्न काय आहे पहा, एक संख्या मालिका दिलेली आहे, त्या उजवीकडील निम्मा भाग. आता उजवीकडील आणि डावीकडील हे आपल्याला लक्षात येत असेल. उजवीकडील म्हणजे आपल्या हाताच्या उजवीकडे. आता एकूण संख्या किती आहेत पहा, 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12, म्हणजे 12 संख्या आहेत आणि निम्मा भाग उजवीकडील या इकडच्या उजवीकडील 6 संख्या, 1 2 3 4 5 6. आणि डावीकडील निम्मा भाग म्हणजे डावीकडच्या संख्या म्हणजे कोणत्या हो, इकडच्या या डावीकडच्या संख्या. ओके, 3 7 4 2 5 8. आपल्याला प्रश्न काय विचारलाय, या संख्या मालिकेतील उजवीकडील निम्मा भाग असलेल्या अंकांची बेरीज. आता उजवीकडील निम्म्या भागाच्या अंकांची बेरीज किती येते सांगा, 5 आणि 3 8 आणि 8 16 आणि 2 18 आणि 3 21. उजवीकडील निम्मा भागात असलेली बेरीज किती येते, 21 आली. किंवा आपण सविस्तर व्यवस्थित लिहूया, उजवीकडील, ओके थोडंसं लिहायला अडचण जात आहे. निम्म्या भागात असलेल्या संख्यांची बेरीज किती आली, 21 आली. आणि आता डावीकडील निम्म्या भागात असलेल्या अंकांची बेरीज किती आहे हो? करा बेरीज. 8 आणि 5 13, 13 आणि 2 15, 15 आणि 4 19, 19 आणि 7 26, 26 आणि 3 29 आलेली आहे. डावीकडील निम्म्या भागात असलेल्या अंकांच्या बेरजेपेक्षा कितीने कमी किंवा जास्त आहे? पहा विद्यार्थी मित्रांनो, 29 आणि 21 याच्यातला फरक काढा, 8 येईल. किती येईल? 8ने. आता 8ने कमी किंवा 8ने जास्त. उजवीकडील 21 आणि डावीकडील आपल्याला विचारलंय काय हो, की या संख्या मालिकेतील उजवीकडील निम्म्या भागात असलेल्या अंकांची बेरीज ही 8ने काय आहे, कमी आहे का जास्त आहे हो? 8ने कमी आहे आणि म्हणून पर्याय क्रमांक 3 हे उत्तर अगदी बरोबर आहे. 21 मधून 29 मधून 21 गेले तर 8 होतं, तर 8ने कमी आहे. उजवीकडील निम्म्या भागात असलेल्या अंकांची बेरीज ही डावीकडपेक्षा 8ने कमी आहे. अगदी सोपं आहे. चला, बऱ्याच विद्यार्थ्यांचं उत्तर अगदी बरोबर आलेलं आहे. 8ने जास्त नाही तर 8ने कमी आहे, लक्षात ठेवा. ओके, थोडंसं कन्फ्यूज होऊ शकतं, कन्फ्यूज व्हायची गरज नाही. आपल्याला उजवीकडील निम्म्या भागात असलेल्या अंकांची बेरीज ही विचारलेली आहे, कमी आहे का जास्त आहे, तर 8ने कमी आहे. चला पुढचा प्रश्न. वेगवेगळ्या पद्धतीचे प्रश्न कशा पद्धतीचे येतात ते पाहू आणि मग नंतर अधिकाधिक सराव प्रश्न आपण घेणार आहोत. चला प्रश्न चौथा काय आहे? 85, 81, 49, 20, 28, 25, 9, 6, 4, 1 या संख्या मालिकेत किती संख्या मूळ संख्यांच्या वर्ग संख्या आहेत? पहा, प्रश्न थोडा फिरवून विचारला की आपण गोंधळून जातो, परंतु गोंधळून जाण्याची आवश्यकता नाही. विद्यार्थी मित्रांनो, पर्याय पाहूया आणि मग त्यावर चर्चा करूया. पर्याय क्रमांक 1 4, पर्याय क्रमांक 2 5, पर्याय क्रमांक 3 3 आणि पर्याय क्रमांक 4 6. चालेल, उत्तर येत असेल तर कमेंटमध्ये फेकून द्या, उत्तर येत नसेल तर मी त्याचं स्पष्टीकरण सांगणार आहे. चला, 5-1 सेकंदामध्ये तुम्ही उत्तर त्याचं कमेंटमध्ये द्यायचं आहे. चला, व्हेरी गुड, बऱ्याच विद्यार्थ्यांनी उत्तर कमेंटमध्ये पण देत आहेत. पहा, या संख्या मालिकेत किती मूळ संख्यांच्या वर्ग संख्या आहेत? अगोदर आता वर्ग संख्या कोणकोणत्या आहेत ते पाहूया आपण. 85 ही संख्या वर्गसंख्या आहे का? म्हणजे कोणत्या तरी ती संख्येचा वर्ग आहे का? नाही. 81 ही संख्या इथं लिहूया आपण. 81 ही संख्या कोणत्या तरी एका संख्येचा वर्ग आहे. कोणत्या संख्येचा आहे हो? 9चा वर्ग 81. ओके. त्यानंतर 49 ही संख्या कोणत्या तरी एका संख्येचा वर्ग आहे. कोणत्या संख्येचा वर्ग आहे हो? चला सांगा सांगा. 7चा वर्ग आहे. Very good. त्यानंतर 20 ही संख्या कोणत्याही संख्येचा वर्ग नाही किंवा ही वर्ग संख्या नाही. त्यानंतर 28 ही संख्या कोणत्या तरी संख्येचा वर्ग आहे का? नाही.
म्हणजेच त्यानंतर 25 ही संख्या कोणत्या तरी एका संख्येचा वर्ग आहे. कोणत्या संख्येचा वर्ग आहे सांगा? 25 ही संख्या 5चा वर्ग आहे. ओके, 5चा वर्ग 25. त्यानंतर 9 ही संख्या कोणत्या तरी संख्येचा वर्ग आहे. कोणत्या संख्येचा वर्ग आहे? 3चा वर्ग आहे, 3 त्रिक 9. त्यानंतर 6 ही संख्या कोणत्याही संख्येचा वर्ग नाही. त्यानंतर 4 ही संख्या कोणत्या तरी संख्येचा वर्ग आहे. 4 ही संख्या कोणत्या संख्येचा वर्ग आहे? 2 या संख्येचा वर्ग आहे. 1 ही संख्या कोणत्या तरी संख्येचा वर्ग आहे, म्हणजे 1 ही संख्या 1चाच वर्ग आहे. प्रश्न समजून घ्या. या संख्या मालिकेत किती मूळ संख्यांच्या वर्ग संख्या आहेत? पहा, वर्गसंख्या कोणकोणत्या आहेत त्या कळाल्या आपल्याला. आता यातील मूळ संख्या कोणकोणत्या आहेत त्या शोधायच्या आपल्याला. किती मूळ संख्यांच्या आहेत? तो 9 ही मूळ संख्या आहे का? नाही. 7 ही मूळ संख्या आहे का? आहे. 5 ही मूळ संख्या आहे का? आहे. 3 ही मूळ संख्या आहे का? आहे. 2 ही मूळ संख्या आहे का? आहे. 1 ही मूळ संख्या आहे का? नाही. मूळही नाही, संयुक्तही नाही. म्हणजे किती मूळ संख्यांच्या वर्गसंख्या आलेल्या आहेत हो? तर इथं 1 2 3 4, 4 मूळ संख्यांच्या वर्गसंख्या आलेल्या आहेत आणि म्हणून पर्याय क्रमांक 4 हे उत्तर अगदी बरोबर. चला, बऱ्याच विद्यार्थ्यांनी पर्याय क्रमांक 4 हे उत्तर निवडलेलं आहे. सर्वांचं अभिनंदन. चला, गणेश, वैष्णवी वगैरे, चला व्हेरी गुड. पुढचा प्रश्न अशाच पद्धतीचा एक सोपा प्रश्न पाहूया आणि मग आपण थांबूया. चला, प्रश्न काय आहे? पुढील संख्या मालिकेतील सलग 2 अंकांची बेरीज वर्गसंख्या आहे असे किती वेळा आले आहे? संख्या मालिका वाचा. 4, 1, 8, 1, 2, 6, 4, 7, 9, 5, 3, 1, 0, 4, 8. पर्याय पाहूया. पर्याय क्रमांक 1 4, पर्याय क्रमांक 2 5, पर्याय क्रमांक 3 3 आणि पर्याय क्रमांक 4 6. प्रश्न समजून घ्या आणि काळजीपूर्वक उत्तर निवडायचे, घाई करू नका. चुकलं तरी हरकत नाही, परंतु नंतर ती चूक समजून घ्या. ओके, चला, व्हेरी गुड. बऱ्याच विद्यार्थ्यांनी उत्तर पण कमेंट करण्याचा प्रयत्न केलेला आहे. चला, सोपा प्रश्न आहे, परंतु या प्रश्नाचं उत्तर मी स्पष्टीकरणासह सांगणार आहे. या संख्या मालिकेत सलग 2 अंकांची बेरीज, पहा, सलग 2 अंक, लगतचे 2 अंक यांची बेरीज वर्ग संख्या आहे असे किती वेळा आले आहे? पहा, सलग 2 अंकांची बेरीज बघूया आपण. 4 आणि 1 ची बेरीज करा, 4 आणि 1ची बेरीज किती येते? 5. किती येते? 5. 5 ही वर्गसंख्या आहे का हो? म्हणजे कोणत्या तरी संख्येचा ती वर्ग आहे का? नाही. म्हणजेच आपल्याला 4 आणि 1 घेता येणार नाही. त्यानंतर 1 आणि 8 इथे घेतोय मी, 1 प्लस 8 या दोन अंकांची सलग दोन अंकांची बेरीज किती येते? 9. कोणाचा वर्ग आहे हो? 3चा वर्ग आहे. 3 या संख्येचा वर्ग आहे. ओके, 3 त्रिक 9. त्यानंतर 1 आणि 2, सॉरी 1 आणि 2 3 होतं. 3 कोणत्या संख्येचा वर्ग आहे का? नाही. 2 आणि 6, 6 आणि 2 8, कोणत्या संख्येचा वर्ग आहे का? नाही. त्यानंतर 6 आणि 4, ओके, 6 आणि 4 10 होतं. या कोणत्याही संख्येचा वर्ग नाही, 10 हा अंक. त्यानंतर 4 आणि 7, 7 आणि 4 11 होतं, ही सुद्धा कोणत्याही संख्येचा वर्ग नाही. त्यानंतर 7 आणि 9, 9 आणि 7 16. ओके, 7 आणि 9, 9 आणि 7 16. 16 ही संख्या कोणत्या संख्येचा वर्ग आहे हो? 4 या संख्येचा वर्ग आहे. ओके, इथं 8 आणि 1 राहिलं पहा. 1 आणि 8, 8 आणि 1 म्हणजे 9. इथं घेऊ 2 नंबरला 1 आणि 8, 8 आणि 1, व्हेरी गुड. 8 आणि 1 9 म्हणजे 3चा वर्ग आहे. ठीक आहे. त्यानंतर 9 आणि 5 14, 14 ही संख्या कोणत्याही संख्येचा वर्ग नाही. 5 आणि 3 8, कोणत्याही संख्येचा वर्ग नाही. 3 आणि 1 4, 2चा वर्ग 4 आहे. 3 आणि 1 बरोबर 4, कोणत्या संख्येचा वर्ग आहे? 2चा वर्ग 4 आहे. 1 आणि 0 म्हणजे 1, 1चा वर्ग 1 आहे. 1 आणि 0ची बेरीज किती येते? 1 येते. 1 कोणत्या संख्येचा वर्ग आहे? 1चा वर्ग आहे. त्यानंतर 0 आणि 4, 0 आणि 4 कोणत्या संख्येचा वर्ग आहे? 4, 2चा वर्ग आहे. त्यानंतर 4 आणि 8 12, 4 आणि 8 12, 12 ही संख्या कोणत्याही संख्येचा वर्ग नाही. म्हणजे असे किती वेळा आलेले आहे? किती वेळा आलेले आहे? 1, 2, 3, 4, 5 आणि 6 वेळा आलेले आहे. आणि म्हणून पर्याय क्रमांक 4 हे उत्तर अगदी बरोबर आहे. चला, बऱ्याच विद्यार्थ्यांनी योग्य उत्तर निवडलेलं आहे आणि म्हणून सर्वांचं खूप खूप अभिनंदन. विद्यार्थी मित्रांनो, क्लास सुरू करण्यासाठी थोडासा वेळ होत असेल, परंतु थोडे टेक्निकल प्रॉब्लेम असतात, तर त्यावर आपण मात करूया आणि हा व्हिडिओ माझं शिकवणं आवडलं असेल तर लाईक करत चला. दिवसभरामध्ये आपल्या ग्रुपवरती किंवा यूट्यूब चॅनलवरती जे काही तुम्हाला व्हिडिओ येतील, लाईव्हची लिंक येईल, रेकॉर्डेडची लिंक येईल, त्या तुम्ही नियमितपणे करत चला. आणि आज मी सांगितलेलं जे होमवर्क आहे, जे वेगवेगळे व्हिडिओज सांगितले मी, त्याची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी देणार आहे. तुम्ही जास्तीत जास्त विद्यार्थ्यांनी ते पहा, त्याचा अभ्यास करा आणि काळजीपूर्वक अभ्यास करा. ओके, हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करत चला, वर्गातील मित्रांना शेअर करा. तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर विद्यार्थी मित्रांनो, आता आपण या ठिकाणी थांबणार आहोत. अशाच पद्धतीचे वेगवेगळे भाग, पुढचे भाग आपण भेटूया पुढच्या भागामध्ये. तोपर्यंत good bye, have a nice day.